घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. होय महाराजा हा बहुचर्चित चित्रपट 31 मे रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे. या चित्रपटाचा ट्रेलर नुकताच पुण्यामध्ये रिलीज करण्यात आला. यावेळी चित्रपटातील अनेक कलाकार उपस्थित होते. चित्रपटातील प्रमुख अभिनेत्री अंकिता लांडे ही आज आपल्यासोबत आहे. तिच्याकडून तिच्या भूमिकेविषयी आणि चित्रपटाविषयी जाणून घेत आहोत. नमस्कार, मी धनराज खंडाळे साथ मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत करत आहे. होय महाराजा हा नवीन चित्रपट येतोय. त्या चित्रपटाची हिरोईन अंकिता लांडे ही आज आपल्यासोबत आहे. तिच्याकडून आपण या चित्रपटाच्या भूमिकाविषयी ही थोडक्यात जाणून घेऊया.
Thank you sir. नमस्कार, माझं नाव अंकिता लांडे. होय महाराजा या चित्रपटात मी आयशा नावाचं कॅरेक्टर प्ले करते. तिची एक आर्ट गॅलरी असते, ती खूप क्रिएटिव्ह आहे. म्हणजे कम्पेअर्ड टू माझ्या आधीच्या ज्या भूमिका आहेत की एक प्रोफेशनल डॉक्टर आहे, म्हणजे एकदम अभ्यासू. त्याच्या आधीची जी भूमिका होती मती, ती शिक्षक, म्हणजे शिक्षकच म्हणते, स्टुडंट असते, विद्यार्थिनी असते. सो त्याच्यापेक्षा खूप वेगळं आहे. सो तिला तिची एक साईड आहे. She is creative, she is outgoing, she is a modern city girl जे म्हणतो ना, शहरी मुलगी, तशी आहे ती. आणि तिचं मस्त तिचं आयुष्यात चाललं आहे की म्हणजे आपलं गॅलरी सांभाळायची, बाकी सगळं बघायचं, तिचे गोल सेट आहेत. मग ती एकदा अचानक रम्याला भेटते, तो गावाकडून आलेला मुलगा, आणि ती त्यांची भेट अशी होते ना, जशी फिल्मी स्टाईलमध्ये होती तशी त्यांची भेट होते. आणि त्याच्यानंतर तिच्या स्वतःच्या आयुष्यात काय काय बदल घडत जातात. म्हणजे रम्याचं आणि मामाचं जे बॉन्डिंग आहे कॅरेक्टर त्यांचं तर ते चालूच आहे, पण त्यांच्यामुळे हिच्या आयुष्यात पण बदल घडतात. ते तुम्हाला थिएटरमध्ये जाऊन बघावं लागेल काय घडतात ते.
रोमॅन्स आहे का?
हो, खूप निरागस, खूप इनोसंट लव्ह स्टोरी जी म्हणतो ना, की अशी ट्राय नाही केलेली. There is nothing की तुम्ही फॅमिली बरोबर बघू शकता ही फिल्म. आणि खूप असं निरागस, आपल्याला असं वाटतं बघून अरे किती इनोसंट आहेत हे दोघं पण, की त्यांना कुठेच ही गोष्ट प्रेमाकडे नाही न्यायची आहे, पण जसं आपोआप होतं तसं आहे रम्या आणि आयशाची स्टोरी.
होय महाराजा हे कोकणातील जास्त वापरलं जाणारं नाव आहे. मग आपण बाकीच्या उर्वरित महाराष्ट्रामध्ये ते नाव आपण चित्रपटातून, सिरियलमधून फक्त ऐकलेलं आहे. मग ते अनुभव घेताना कसं वाटतं?
खरं सांगू का सर, मी पण अनुभवलं नाही अजून ते, कारण की मी आजपर्यंत कोकणात नाही गेलेली आहे. पण आता मी नक्कीच जाईन, मला नक्कीच पाहायचं आहे. आणि I am very intrigued. एक उत्सुकता येते ना एखादी फिल्म केल्यावर, एकदा आजूबाजूला बघितलं अरे हे काय नक्की मला जाणून घ्यायचं आहे, तर मला नक्कीच जाणून घ्यायला आवडेल त्याविषयी.
प्रेक्षकांना आव्हान.
मी प्रेक्षकांना हीच रिक्वेस्ट करेल की आमची फिल्म येत्या 31 मेला रिलीज होते, तर तुम्ही नक्की थिएटरमध्येच जाऊन बघा.
चॅनलचं.
Thank you.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल, आपली बातमी, साथ मराठी न्यूज.